लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या जादुई आवाजानं सर्व रसिकांच्या मनावर मोहिनी घालणारे आणि विविध गझल गाणारे गायक पंकज उधास यांचं काही वेळापूर्वी वृद्धापकाळानं निधन झालंय. पीटीआयनं याविषयीचं वृत्त प्रसारित केलेलं आहे. पंकज उधास हे बहात्तर वर्षांचे होते. त्यांच्या निधनाची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. गाणी, गझल या प्रांतात स्वच्छंदपणे वावरणारा एक कलाकार काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. चिठ्ठी आई ये ही त्यांची गझल अजरामर तर होती आणि राहील, यात काही शंकाच नाही. त्याचबरोबर चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल ही गझल ऐकून तर एक पिढी मोठी झाली. या प्रकारचं प्रेम व्यक्त करणारी गझल असो किंवा चिठ्ठी आईयेसारखी विराणी असो, त्यासाठी पंकज उधास हे कायमच सर्वांच्या स्मरणात राहतील. पंकज उधास यांच्या गाण्यानं संगीत विश्वावर प्रचंड शोककळा पसरले. Mumbai येथील ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांनी काही वेळापूर्वी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून त्यांना आजारानं ग्रासलेलं होतं, मात्र आज अखेर त्यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज अपयशी ठरली आहे. पंकज यांच्या कन्या नायाब उधास यांनी वडिलांच्या मृत्यूची बातमी पोस्ट केली आहे. मागील दहा दिवसापासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. उद्या मंगळवारी पंकज उधास यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.